मध्ये हनुमान रायाचं दर्शन घेऊन हजारोच्या च्या शहरातील सर्व वडीदारी माझ्या माय बहिणी सहकारी बांधव मोठ्या ताकदीनं अर्ज दाखल करण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिले मागील काही दिवसांपूर्वी पासून आपण तळेगाव दाभाडे शहरात महायुती म्हणून या निवडणुकीला समोर जाण्याचा निर्णय करत होतो आणि त्या निर्णयाची परवा दिवशी रात्री घोषणा करण्यात आली आणि या निवडणुकीच्या ही निवडणूक सुनील शेळकेच्या अस्तित्वाची नाही किंवा अजून दुसऱ्या पुढल्या व्यक्तीच्या अस्तित्वाची नाहीये या गावाच्या विकास कामांना अधिक गती कशी मिळेल या गावामध्ये सामाजिक चलोगा कसा जपता येईल आणि याही पलीकडे जाऊन आज चाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाची इमारत उभी करून कुणी आपल्या जवळचा सहकारी किंवा नात्या गोत्याचा विचार न करता किंवा संगीत खुर्ची समजून कुणाला उमेदवारी मिळाली पाहिजे याकरता हट्ट न धरता या भव्य अशा इमारतीतून या शहरातील ऐंशी हजार नागरिकांना एक चांगली सुविधा मिळावी त्यांचे प्रश्न सुटावे त्यांना शासकीय योजना असतील किंवा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून न्याय देता आला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून सामोरे जातोय आणि उद्याच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील माझे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील शिवसेनेचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये अधिकत निधी आणून महत्वाकांक्षी प्रकल्प या शहरामध्ये कसे आणता येईल हा देखील आमचा महत्वाचा भाग असणार आहे म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेकांनी इच्छा व्यक्त केली परंतु अठ्ठावीसच सदस्यांना त्या ठिकाणी आपल्याला संधी देता येणार आहे मग ज्यांना ज्यांना आता पहिल्यांदा संधी दिली आणि ज्यांना आम्ही थांबण्याची विनंती केली त्यामध्ये शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून संतोष पाटील पहिल्यांदा संधी आणि दुसऱ्या अडीच वर्षांच्या कालावधी नंतर नगरसेवक पदाचे देखील उमेदवार आज पहिल्या टप्प्यामध्ये अडीच वर्षा करता असतील आणि काही उमेदवार हे नंतरच्या अडीच वर्षामध्ये देखील असणार आहेत कॉप्शन मधनं ज्याला आपण स्वीकृत सदस्य म्हणतो त्यामध्ये देखील अनेकांना संधी देण्यामध्ये यात आपल्याला देखील मदत करता येईल किंवा सहकार्य करता येईल म्हणून मी शहरातल्या ज्या ज्या व्यक्तींना नगरसेवक पदाकरता इच्छा व्यक्त करत होते किंवा उमेदवारी मागत होते यांना देखील आवाहन करतो की आपण एक गाव म्हणून किंवा आपला एक संघ म्हणून ज्यांना संधी मिळाली नाही त्यांनी हात जोडून विनंती करतो कुठल्याही प्रकारचे अर्ज भरू नका आणि इलेक्शनला निवडणुकीला सामोरं जाण्याची कुरावरती वेळ येऊन देऊ नका एवढीच विनंती करतो हजारोच्या संख्येने आलेल्या शहरातील सर्वच वडील माझ्या माय भगिनींना पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना माहितीतील सर्व सहकार्या देखील विनंती करतो आपलं गाव म्हणून प्रत्येकाला समजून घेणं विश्वासात घेणं ही फक्त सुनील शेखकीची जबाबदारी नाही तर ती प्रत्येकाची जबाबदारी असणार आहे मी पुन्हा आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार मानून आज संतोष सारीबाऊ दाबाडे यांना बिनविरोध म्हणून आपण संधी द्यावी आणि सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सदस्य म्हणून किंवा उमेदवार म्हणून अर्ज दाखल केले आहेत त्यांना संधी मिळावी भारतीय जनता पक्षाचे अकरा सदस्य त्यांनी उमेदवार म्हणून या ठिकाणी जे जाहीर केलेत त्यांना संधी मिळावी असं आवाहन करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र